नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. प्रत्येक पाऊल दक्षतेचंच. पाटणसह तालुक्यात हर हर महादेवचा गजर, दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. पाटण, दिनांक सव्वीस. हर हर महादेवच्या गजरात पाटण शहरासह तालुक्यात महाशिवरात्री भक्तिमय उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शहरातील मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. तर पाटण शहरातील महादेवाच्या मंदिरात भाविकांनी सकाळपासूनच दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. महाशिवरात्री निमित्ताने शहरातील सर्व शिवमंदिरे विद्युत रोषणाई फुलांनी सजवण्यात आली होती. दरम्यान महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या तीर्थक्षेत्र येराडच्या येडोबा देवाच्या मंदिरातही महाशिवरात्री निमित्त येडोबा देवाची शिवरूपातील मूर्ती साकारली होती. येथेही भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. श्रीमंत दादासाहेब पाटणकर नगर येथील जागृत देवस्थान असलेल्या शिवलिंग मंदिरात महाशिवरात्री निमित्त सकाळी महादेवाच्या शिवलिंगास महाअभिषेक व महाआरती करण्यात आली. यावेळी मूर्तिकार सुरेश कुंभार यांनी महादेवाच्या पिंडीवर दहीभाताच्या काल्यातून महादेवाची मूर्ती साकारली होती. त्यांना संतोष इंदुलकर यांनी सहकार्य केले होते. त्याचप्रमाणे पाटणपासून वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या धारेश्वर या मंदिरामध्ये सुद्धा महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. लहान मुलांपासून ते आबालवृद्धापर्यंत सर्वच जण महादेवाच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये दाखल झाले होते. तर रात्री उशिरापर्यंत शहरातील सर्व मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे रेलचेल सुरू होती. त्यामुळे शहरातील वातावरण शिवमय भक्तिमय झाले होते. महाशिवरात्रीच्या निमित्ताने दिवसभर सर्वत्र गर्दी पाहता कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पाटणसह ठिकठिकाणच्या पोलीस ठाण्यांमार्फत पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका प्रतिनिधी नितीन खैरमोडेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत रहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.